जे सरकार आम्ही या ठिकाणी चालवलं त्या सरकारचं कंटिन्युएशनच हे आहे. त्यामुळे जी कामं हातामध्ये घेतली त्या सगळ्या कामांना गती द्यायची, ती कामं पूर्ण करायची आणि विशेषतः विदर्भ मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्रातला मागास भाग असेल, कोकणातला मागास भाग असेल, या मागास भागाला जास्तीत जास्त न्याय देत असताना आंबेडकर हॉस्पिटलच्या संदर्भातही आपण ऑलरेडी त्याचा प्रशासकीय मान्यता दिलेली आहे आणि त्याच्या कामाची सुरुवात लवकरच आपल्याला करायची आहे, हे मी या ठिकाणी सांगतो. आणि हे सरकार महाराष्ट्राला विकासाकडे घेऊन जाईल आणि विशेषतः विकास करत असताना विकासाचा समतोल राखत महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेला या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न हे सरकार करेल, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि सर्व सदस्यांचे आभार मानून मी माझं बोलणं संपवतो.
याच सदनामधून आपण सरसकट आणि मार्चपर्यंत या सगळ्या कर्जमाफीची आपण घोषणा करावी आणि ते पूर्ण करावी अशी अपेक्षा या ठिकाणी मी बाळगतो. जे डिपॉझिट आहे गडचिरोली जिल्ह्याचं ते तिथंच व्हावे आणि त्या ठिकाणी इंडस्ट्रीज उभी केली पाहिजे. पण ज्या पद्धतीचा आज उपसा चाललेला आहे तो बाहेर चाललेला आहे, माझी आपल्याला एवढीच नम्र विनंती की तो थांबला पाहिजे आणि तिथेच तो इंडस्ट्रीज उभी झाल्यानंतर त्याचा उपयोग झाला पाहिजे. जिल्ह्या जिल्ह्याचे वाद आपल्या राज्यामध्ये निर्माण होऊ नये याची काळजी सरकारने नदीजोड प्रकल्पामध्ये करावी एवढी माझी विनंती.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय नानाभाऊंनी जे विषय मांडले, नानाभाऊ, कर्जमाफीच्या संदर्भात आमच्या जाहीरनाम्यात आम्ही जे सांगितलेलं आहे ते आम्ही निश्चितपणे पूर्ण करू, निश्चितपणे पूर्ण करू. आमच्या जाहीरनाम्यात आम्ही जे जे सांगितलेलं आहे ते सगळं आम्ही पूर्ण करू आणि त्याच्यामध्ये कर्जमाफी आहे, त्याच्यामुळे ते देखील आम्ही पूर्ण करू. दुसरं, आपण जे गडचिरोलीच्या संदर्भात सांगितलं, मुळामध्ये तिथे तर प्लांट्स येतातच आहेत, पण तिथे खनिज इतक्या मोठ्या प्रमाणात आहे की 40 वर्ष आपण अर्ध्या देशातल्या प्लांट्सला पुरवू शकतो एवढं खनिज आपल्याकडे उपलब्ध आहे.
अंतिम आठवड्यात
त्यामुळे जोपर्यंत तिथे प्लांट्स तयार होत नाहीत किंवा त्याचं कन्झम्पशन होत नाही तोपर्यंत आज आपल्या देशाला स्टील इम्पोर्ट करावं लागतं. त्यामुळे आपल्या देशामध्ये जर आपल्याला विकास करायचा असेल आणि एवढं चांगलं खनिज जर आपल्याकडे उपलब्ध आहे तर जिथे त्याचा उपयोग असेल तिथे ते गेलं पाहिजे. या दृष्टीने आपण जो काही त्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि तिसरा मुद्दा, आपण नदीजोड, निश्चितपणे नदीजोडमध्ये कुठल्याही जिल्ह्याला त्या ठिकाणी एखाद्या जिल्ह्याचं पाणी काढून दुसऱ्या जिल्ह्यात नेण्याचा विषय नाही. त्यामुळे आपण जो, कारण याच्यात भंडारा गोंदियाचा समावेश नाही, कारण ते वर आहेत, हे खालून काढतोय आपण पाणी, त्याच्यानंतर वाहून गेलेलं पाणी आहे, पण तिथलेही जे राहिलेले काम आहेत ते आम्ही निश्चितपणे पूर्ण करू.